तर पुण्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे थकीत F R P साठी स्वाभिमानी संघटना जी आहे ती आक्रमक झाली आहे.
आणि मोर्चा काढलाय, काय मागण्या आहेत आपल्या आता?
raju shetty काय म्हणतात?
कायद्यानुसार जे काही शेतकऱ्यांचं देणं आहे ते ताबडतोब दिलं पाहिजे, परंतु ते मिळत नसेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. एक तर साखर कारखान्यांना ताबडतोब एफ आर पी द्यायला सांगा, अन्यथा त्यांच्यावर जप्तीची कारवाई करा, हीच मागणी घेऊन आम्ही आलेलो आहोत.
राज्यातील किती साखर कारखानदार किती कोटीची एफ आर पी थकीत आहे?
राज्यातली एकूण पाच हजार तीनशे कोटी रुपयाची एफ आर पी थकीत आहे. एकूण एकशे शहाऐंशी साखर कारखान्यांनी ही एफ आर पी थकवलेली आहे.
या संदर्भामध्ये आपण नेहमी पाठपुरावा केला जातोय, सहकार मंत्र्यांशी चर्चा झालेली, आयुक्तांशी चर्चा झालेली आहे, या संदर्भात काही सोल्युशन निघालेलं आहे का?
एवढे एवढे दिवस हा प्रश्न रेंगाळत पडलेला आहे. ना सहकार मंत्र्यांना कधी बैठक बोलवली ना मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली. इतकं सरकार या प्रश्नाच्या बाबतीत उदासीन आहे. सरकारला हा प्रश्न सोडवायचाच नाही आहे.
तुम्ही एक प्रस्ताव दिला होता की एफ आर पी देत नसाल तर साखर द्या, तर या संदर्भामध्ये सहकार मंत्र्यांची भूमिका काय आहे?
सर्वसाधारणपणे दीडशे ते दोनशे रुपये एफ आर पी द्यायला कमी पडतात. ते पैसे कमी पडत असतील तर तेवढ्या किमतीची साखर द्या. दोनशे रुपयाची साखर म्हणजे सर्वांनी सहा सात किलो साखर होते. एकोणतीसशे रुपये साखरेची किंमत धरून तेवढी साखर शेतकरी घ्यायला तयार आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
सहकार मंत्र्याची, मुख्यमंत्री, कारखानदाराची भूमिका आडमुठी वाटते का?
सहकार मंत्री, सरकार, कारखानदार तिघां सगळ्यांचीच भूमिका आडमुठी आहे. साखर उद्योगावर उद्योग अडचणीत असेल तर एकटा शेतकऱ्यालाच का फसावर देत आहे, हा आमचा सवाल आहे.
दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे की या संदर्भामध्ये आपण वारंवार मागण्या करताय, सरकारही दाद देत नाहीये. आता या संदर्भामध्ये आजची तुमची नेमकी निर्णायक भूमिका काय असणार आहे?
साखर आयुक्त कार्यालयावर गेल्यावर ठरवू आम्ही काय करायचं ते,
काय आक्रमक पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे एफ आर पी मिळाल्याशिवाय तुम्ही या ठिकाणी हटणार नाही नक्की?
ठरवू आम्ही तिथं निर्णय घेऊ काय करायचं. इथं एकदा काहीतरी निर्णय झाल्याशिवाय आम्ही परत फिरणार नाही.
दुसरं की राज्यामध्ये दुष्काळाचा